तर शहीद पोलीस कर्मचारी नागुलवार यांच्या कुटुंबाचा आपण आज मान सन्मान केला.
Sir, Hindi, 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 Hindi.
त्याच चकमकीमध्ये घटनास्थळ तपासणाऱ्या एका रवीश मधुमटकीचा सुद्धा मृत्यू झाला होता, त्याला अजूनपर्यंत शहीदाचा दर्जा देण्यात आला नाही.
अरे यार, तुमच्यात नाही चालू व्हायला म्हणजे
हा भेदभाव का?
असं आहे की या संदर्भात पोलीस विभागाची एक पद्धत आहे, त्या पद्धतीप्रमाणेच आपण सगळ्या गोष्टी करतो. त्या पद्धतीप्रमाणे पोलीस विभाग या संदर्भात कारवाई करतोय. त्याची सद्यस्थिती काय आहे ते तुम्हाला सांगतील.
jalindar supekar
हिंदी.
sir, हिंदी में बोलिए, हिंदी,
संदर्भात आरोप प्रत्यारोप होत आहे.
निवडणुकीसाठी काय आपले महायुती कायम राहील?
हिंदी. सर, सर, हिंदी.
महायुती आहे, कायम आहे.
सर, आमच्या GR मध्ये
एक प्रश्न असा आहे, सुप्रिया सुळेंनी आरोप केलाय.
आज
दीडपट उल्लेख असलेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा दीडपट वेतन मिळत नाही, याचं काय?
सर, हिंदी बोलिए सर, हिंदी.
मी तर सगळ्यांना मिळत आहे.
सर, शेवटचा प्रश्न असा आहे, जालिंदर सुपेकर प्रकरणावर सुप्रिया सुळेंनी मागणी केली आहे की त्यांना त्या प्रकरणात सरकारची काय भूमिका आहे अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की सरकारने त्यांना त्या पदावरनं साईड पोस्टला टाकलेलं आहे आणि आता या प्रकरणामध्ये जे काही आरोप होत आहेत त्या आरोपांची चौकशी केली जाईल.